अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी रवींद्र गावंडे. आज मी एका महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे, जे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक, पराक्रम आणि धैर्य याचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता तसेच त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. जिजामातांनी शिवबांवर लहानपणी चांगले संस्कार केले. त्यांनी राम रामायण, महाभारत अशा शूरवीरांच्या गोष्टी सांगून शिवबांच्या मनात स्वराज्याचे स्वप्न रुजवले चे स्वप्न रुजवले. लहान लहान शिवबा किल्ल्यावर खेळत असताना घोडसवारी, तलवारबाजी, युद्धकला हे खेळ शिकत <coughs> शिकत असे. शिवबा फक्त शूर नव्हे, तर ते अत्यंत बुद्धिमान व दयाळू होते. गोरगरीब व दुर्बल लोकांची ते मदत करत असे. मित्रांनो, त्या काळी आपल्या देशावर परकीय राज्याची सत्ता होती. लोकांवर अन्याय होत होता, पण शिवाजी महाराजांनी तो अन्याय सहन करून घेतला नाही. त्यांनी ठरवले की आता आपण आपले स्वतःचे स्वराज्य निर्माण करायचे. ह्या एका विचाराने संपूर्ण इतिहास बदलला. महाराजांचा जिंकलेला पहिला किल्ला म्हणजे तोरणा. त्यानंतर त्यांनी प्रतापगड, पुरंदर, राजगड असे अनेक किल्ले ताब्यात घेतले. त्यांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा वापर केला. मोठमोठ्या शत्रूंचा पराभव करण्यासाठी त्यांनी मोठमोठ्या शत्रूंचा पराभव करण्यासाठी त्यांनी बुद्धी आणि धैर्य यांचा सुंदर संगम केला. महाराजांच्या आयुष्यात अनेक संकटे आली, पण महाराजांनी हार मानली नाही. अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूंचा त्यांनी सामना केला. आग्रा येथे कैदेत असताना चातुर्याईने सुटका करून घेतली. हे सर्व ऐकताना आपल्याला अभिमान वाटतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्या दिवसापासून महाराज त्या दिवसापासून महाराज छत्रपती झाले. मित्रांनो, शिवाजी महाराज फक्त एक शूरवीर योद्धा नव्हे, तर ते एक आदर्श राज्य होते. त्यांच्या राज्यामध्ये सर्व धर्मांचा आदर केला जायचा व स्त्रियांना सन्मान दिला जायचा. शत्रूंच्या स्त्रियांना पण ते आई बहिणीप्रमाणे मान दिला. म्हणूनच तर त्यांना एक जनतेचा राजा म्हणून ओळखले जाते. त्यांच्या राज्यात न्याय, प्रामाणिकपणा व सुरक्षितता होती. शेतकरी सुखी होते शेतकरी सुखी होते व व्यापार व्यापार वाढला होता. शिवा शिवाजी महाराजांनी मजबूत आरमार उभारून समुद्राचे संरक्षण केले. ते एक दूरदृष्टीचे राज्य होते. महाराजांनी आपल्याला शिकवले की धैर्य ठेवा धैर्य ठेवा, देशावर प्रेम करा व आईवडिलांचा आदर करा. शेवटी इतकेच म्हणेल की रुद्राचा तो अवतार वाघाचा ठसा होता, रुद्राचा तो अवतार वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लहरीला, माझा शिवबा कोण होता, माझा शिवबा कोण होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.